प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर 30% डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर 10% सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. लग्नासाठी मुलगी दाखवतो म्हणून एका व्यक्तीला तब्बल 13,68,978 रुपयांना गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय. संगमनेरमधील 7 ते 8 दलालांनी एकत्र येऊन पुण्याच्या ओतूर येथील महादू सावळेराम भोईर यांची आर्थिक फसवणूक केली आहे. महादू भोईर यांची पहिली पत्नी मयत झाल्यामुळे त्यांनी लग्नासाठी दुसरी मुलगी शोधण्याकामी प्रयत्न सुरू केले असता सोन्याबापू पाटोळे यांनी संगमनेरमधील जया राहुल डोळस आणि संतोष रामचंद्र घेगडमल यांच्याशी ओळख करून दिली. मुलगी दाखवण्यासाठी भोईर यांच्याकडून पैसेही घेतले. तर त्यांनी भोईर यांना स्वाती उर्फ श्वेता भूपती गोस्वामी ही मुलगी दाखवून त्यांचं लग्नही लावून दिलं. मात्र ती मुलगी नांदायलाच येईना. विविध कारणं सांगून त्या स्वातीनं तब्बल 7.5 लाख रुपये भोईर यांच्याकडून घेतले. त्यानंतर भोईर यांनी जया डोळस यांच्याकडे या प्रकरणी विचारणा केली असता तुमचं दुसऱ्या मुलीसोबत लग्न लावून देतो असं सांगून दुसरी मुलगीही दाखवली. संचिता नंदकुमार कडाळे हिच्यासोबत विवाह नोंदणीचं प्रतिज्ञापत्रही करून घेतलं. मात्र तीही नांदायला आली नाही. तिनंही भोईर यांच्याकडून 4,77,000 रुपयांची रक्कम घेतली. नंतर तिचा फोन बंद झाला म्हणून भोईर यांनी संबंधित दलालाशी संपर्क साधला असता त्यांचेही फोन बंद होते. त्यामुळं जया राहुल डोळस, किशोर राहुल डोळस, संतोष रामचंद्र घेगडमल, स्वाती उर्फ श्वेता भूपती गोस्वामी, संचिता नंदकुमार कडाळे या सर्वांनी मिळून माझी 13,68,978 रुपयांची फसवणूक केली आहे, अशी तक्रार महादू भोईर यांनी केली आहे.
मी नाव सांगू का पहिलं? मी महादू सावळेराम भोईर, मुक्काम पोस्ट पिंपळगाव जोगा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी पुण्याला सर्व्हिसला होतो. रिटायर झाल्यानंतर घरी आलो होतो.
सर्व्हिसला कुठे होते?
सर्व्हिसला पुण्याला होतो. पुण्याला सर्व्हिस रिटायर झाल्यानंतर गावी आलो होतो सहज. गावी आल्यानंतर ते रोकडे म्हणून एक त्यांनी भेट झाले, त्यांना माहिती झाले यांचे मिसेस वारले. त्यांनी सहज विचारलं, म्हणले आहे पण आता मी नंतर करतो, एवढी काही घाई नाही. म्हणलं दाखवतो, माझे मेवणे आहेत त्यांना सांगतो मिळाले तर बघायला. म्हणून त्यांनी पाटोळे यांचा संपर्क साधून इकडे बोलावलं. मग इकडं पाटोळ्यांच्या बरोबर आल्यानंतर पाटोळ्यांकडं आल्यावर त्यांनी जयाबाई राहुल डोळस हिच्याशी संपर्क साधून दिला. नंतर किशोर राहुल डोळस, संतोष रामचंद्र घेगडमल, श्वेता उर्फ भूपती गोस्वामी, संचितानंद कुमार कडाळे यांच्याशी सगळं संपर्क साधून पहिली स्वाती ही
नवरी म्हणून.
नवरी रिश्त्यासाठी दाखवली. 7-8 महिने तिनं गोड बोलून पैसे घेतले. याला पुण्याला नेऊन रजिस्ट्रेशन केलं, विधी केला जेजुरीला. ते जेजुरीला विधी करून इकडं आल्यानंतर वाडीमध्ये बरंच खर्च करायला लावला. तिने नंतर खर्च केल्यावर पुण्याला तर काय आलीच नाही, इकडेच बोलत होती संगमनेरला. संगमनेरला आल्यानंतर प्रत्येक वेळेला खर्च करायला लावत होती. फ्लॅटचं भाडं, लाईट बिल सगळं, कपडे बिपडे सगळं घ्यायला लावत होती. नंतर 7-8 महिन्यानंतर काय आलीच नाही, म्हणे मी येणार नाही आता. मग ती कॅन्सल केली. मग 4-5 महिने मी काय स्टॉप केला, म्हणलं मी हे नाही करत आता, मी दुसरीकडे बघतो, तुमचं तुम्ही काय एवढा खर्च करून मी बघतो काय करायचं, कंप्लेंट देतो वगैरे. नंतर असं सांगून त्यांनी संपर्क मोबाईलच बंद करून ठेवला 3-4 महिने. नंतर मग जयाबाईनं परत कॉन्टॅक्ट करून संचिता नावाची मुलगी दाखवली. मग फोटो वगैरे पाठवून म्हणले ही मुलगी आवडते का बघा, ही परत यायला तयार आहे, ती नाही आली, तिला मुलगी आहे, ही यायला तयार आहे. हिचा मुलगा आहे लहान, तो तिकडं नाशिकला हॉस्टेलमध्ये ठेवून ही यायला तयार आहे असं सांगून तिनं संगमनेरला बोलून कोर्टात रजिस्ट्रेशन केलं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर ती 2-3 दिवस आली, सगळं डाग बीग सगळं घेऊन गेली. परत ती आली नाही. पहिली नाही पैसे परत हे केले, फसवलं. नंतर हिने परत 4-4.5 लाखाला फसवलं, पहिलीनं 7 लाखाला, जयाबाई डोळसीनं 1,36,568ला हे केलं. नंतर श्वेताचा तिचं काय संपर्क होता, श्वेताने बरंच तिचं ऐकून ती बरंच खर्च करायला लावला. तिचं श्वेता गोस्वामीनं 7,54,111चा पर्यंत खर्च करायला लावला. नंतर संचिता दाखवली. या संचिताला सर्व कपडे वगैरे घ्यायला लावले, इकडं रजिस्ट्रेशन करायला लावलं, मुलाला कपडे घ्यायला लावले, सगळं घेऊन नंतर म्हणले आमचा मुलगा नाशिकला हॉस्टेलमध्ये टाकायचं, त्याला 5 लाख रुपये फी भरायची, आम्ही 3.5 भरले, तुम्ही 1.5 द्या, म्हणजे मग फायनल होईल, तो मुलगा येणार नाही तुमच्याकडं. ही संचिता यायला तयार आहे ती पुण्याला किंवा तुम्ही राहताय तिथं. पण ती रजिस्ट्रेशन केल्यानंतर 1 लाख रुपये दिले. 1 लाख रुपये देऊन नंतर आम्ही पुण्याला गेलो. पुण्याहून परत तिथं ओतूरला आलो. ओतूरला तिथं 2-3 दिवस राहिलो. त्याच्यानंतर सगळे कपडे वगैरे परत खर्च करायला लावला, दागिने वगैरे करायला लावले. सर्व कपडे दागिने घेऊन ती पसार झाली, परत काही आलीच नाही. तिने 4,77,299चा माझ्याकडून टोटल खर्च केला, ती परत आली नाही.
असे टोटल.
असे टोटल ह्या जयबाई राहुल डोळस, किशोर राहुल डोळस, संतोष रामचंद्र घेगडमल, श्वेता उर्फ स्वाती उर्फ भूपती गोस्वामी, संचिता नंदकुमार कडाळे या 5 जणांनी 13,68,978 रुपये इतका खर्च माझ्याकडून करून घेतला आणि सगळं मला
फसवणूक केली.
फसवणूक केली. आणि एकही मुलगी दोन्हीपैकी एकही आता जाग्यावरती माझ्याकडे हयात नाही आहे.
तुम्हाला यांच्यावर काय करावं वाटतं?
या सर्व
कायदेशीर आरोपींवर.
ह्या सर्व पाचही आरोपींकडून कारवाई यांच्यावर करून माझा हे न्याय द्यावा आणि न्याय मिळाल्यास मी नगरला SP ऑफिसला जाऊन उपोषणाला बसेल आणि या सर्वांवरती कारवाई होऊन मला न्याय मिळावा.
या संबंधित घटनेची योग्य ती चौकशी करून मला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा मी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करेल, असा इशारा या पिचलेल्या महादू भोईर यांनी दिलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.